ladki bahin yojana या योजनेच्या अंतर्गत एक खूप महत्त्वाची अपडेट घडलेली आहे. बघा, एका लाडक्या बहिणीला आतापर्यंत एकही रुपया आला नव्हता आणि त्या लाडक्या बहिणीला तब्बल 21 एप्रिलला त्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये डायरेक्ट 13,500 रुपये आले. म्हणजे याचा अर्थ वितरण सुरू झालं असं नाही, परंतु त्या लाडक्या बहिणीलाच का 13,500 रुपये आले आणि याचा अर्थ बाकीच्या लाभार्थ्यांना मग आता त्यांचे उरलेले पैसे येतील का, या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. आणि त्या लाडक्या बहिणीला का 13,500 रुपये मिळाले, तब्बल 13,500 रुपये पुरावा पण दाखवणार आहे. अजिबात आपल्या चॅनलवर फेक अपडेट दिल्या जात नाही, हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. पण एक लक्षात ठेवा, 13,500 रुपये नंदुरबार येथील ज्या लाभार्थी आहेत, सोनवणे त्यांचा सरनेम आहे, तर त्यांना पहिल्यांदा आधार कार्ड मिळालेलं होतं. म्हणजे भारतामध्ये ज्यावेळेस आधार कार्डचं वितरण चालू झालं होतं ना, तर त्यावेळेस त्यांना पहिल्यांदा आधार कार्ड देण्याचा गौरव त्यांना मिळाला होता. आणि अशा लाभार्थीला शेवटी ladki bahin योजनेचे पैसेच मिळत नव्हते. कोणत्या कारणामुळे मिळत नव्हते सर्व सर्व याच व्हिडिओमध्ये बोलणार आहे. आणि शेवटी ती बाब सरकारच्या लक्षात आली आणि त्यानंतर सरकारने जे आहे <clears throat> त्या लाडक्या बहिणीला 13,500 रुपये दिले डायरेक्ट, म्हणजे 9 महिन्याचे पैसे देऊन टाकले डायरेक्ट, खटा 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 9 महिन्याचे एकदा 13,500 रुपये दिलेले आहेत. तर माझीही सरकारला विनंती आहे, बऱ्याचशा लाडक्या बहिणी अजून पण अशा आहेत की त्यांना त्यांचा पूर्ण लाभ मिळाला नाही आणि सेम कारण आहे त्यांचं पण, बऱ्याचशा लाडक्या बहिणीचं असंच कारण आहे. मग त्यांना पण लाभ मिळणार का, त्यांना पण लाभ मिळणार का, त्यांनाही लाभ मिळणं अत्यंत गरजेचं आहे, जसं की यांना मिळाला आहे. आता यांना याच्यासाठी मिळालेला असेल की एक तर बघा, या देशातल्या पहिल्या लाभार्थी होत्या की ज्यांना पहिल्यांदा आपले ज्यावेळेस आधार कार्ड आले ना याच्यामध्ये, म्हणजे ज्यावेळेस मार्केटमध्ये आधार कार्ड आले तर पहिल्यांदा आधार कार्ड त्यांना देण्याचा मान जे आहे भारत सरकारचा होता. तर अशा लाभार्थीला जर का लाभ मिळत नसेल तर मग कुणाला लाभ मिळणार, अशा प्रकारचा प्रश्न निर्माण होऊ नये त्यामुळे पण, आणि अशा लाभार्थ्यांना वंचित पण त्या राहू नये या योजनेच्या लाभापासून, त्यामुळे त्यांना एकंदरीत 13,500 रुपये सर्व 9 महिन्याचे पैसे देऊन टाकले. आणि या संदर्भात बघा, मी जसं सांगितलं बघा, 3,000 रुपये एकदाच तब्बल 3,000 रुपये मिळाले. अपडेट दाखवतो, पुरावा दाखवतो बघा, महाराष्ट्र टाइम्स आणि संपूर्णच मोठ्या मोठ्या वृत्तपत्रांना बघा, उदाहरणासाठी परत सांगतो तुम्हाला बघा, टाइम्स ऑफ इंडियाला पण अपडेट आहे, सर्व सर्व ठिकाणी तुम्हाला जे आहे या प्रकारची बघा 9 महिन्याच्या नंतर जे आहे त्यांना इंडिया फर्स्ट आधार रिसिपियंट ज्यांना पहिला आधार नंबर मिळाला होता त्यांना डायरेक्ट जे आहे बघा देशातील पहिल्या आधार कार्ड धारक पण ladki bahin योजनेसाठी त्यांना संघर्ष करावा लागला ना, अखेर त्यांना 9 महिन्याचे जे आहे त्यांना पैसे मिळाले. काय झालं होतं एक्झॅक्टली, कोणत्या कारणामुळे मिळत नव्हते, एकदा थोडक्यात सांगतो. झालं असं होतं की त्या लाडकी बहिणीने संपूर्ण माहिती बरोबर भरलेली होती, फक्त एकच चुकलं होतं आणि ते म्हणजे आधार कार्डची माहिती. आधार कार्ड नंबर चुकला होता आणि त्यामुळे दुसऱ्याच लाभार्थ्याला पैसे जाऊ लागले. आणि असाच प्रश्न, असाच अडचण, अशीच अडचण सेम बऱ्याचशा लाभार्थ्यांना येत आहे की फॉर्म मंजूर होतो पण मात्र आधार कार्ड दुसऱ्याचंच जोडलेलं आहे, त्यामुळे दुसऱ्याच्याच अकाउंटला पैसे जातात. तर यांचं पण असंच निदर्शनात आलं, यांनी खूप चकरा मारल्या, मात्र त्यांना जे आहे असं असून देखील देशामधील पहिल्या व्यक्ती होत्या त्या की त्यांना पहिलं आधार कार्ड मिळालं आहे, पहिलं आधार कार्ड त्यांना मिळालेलं आहे.
तर अशा व्यक्तीला जर का लाभ मिळत नसेल तर मग लाभ कुणाला मिळणार? तर यामुळे सरकार पण खरबडून जागं झालं आणि लवकरात लवकर त्या लाडक्या बहिणीला जे आहे न्याय देण्याचं काम केलं. आणि ही चांगली बाब आहे, अजिबात याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची डाऊट नाही, कारण की ही अत्यंत चांगली बाब आहे. लवकर त्या लाडक्या बहिणीला बिचारीला लाभ मिळाला ही खूप चांगली गोष्ट आहे, कारण की त्यांच्या हक्काचे ते पैसे होते. पण झालं असं होतं, परत सांगतोय, त्यांचा आधार नंबर चुकला होता. आधार नंबर चुकल्यामुळे दुसऱ्याला पैसे जात होते. आणि शेवटी ही संपूर्ण बाब ज्यावेळेस मीडियामध्ये आली, ज्यावेळेस आता ही काही 1-2 दिवसापूर्वीची नव्हती, तर खूप चकरा मारू लागल्या की काय व्हायला एक्झॅक्टली, का मला पैसे मिळत नाहीत, आधार नंबर चुकला आहे का तुमच्यापैकी कुणाचा? त्यामुळे तुम्हाला जर अडचण येत असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपल्या चॅनलवर मी खूप बघा 1 महिन्यापूर्वी माहिती दिली होती, आधार नंबर चुकला असेल तर फॉर्म मंजूर होतो मात्र पैसे दुसऱ्याला जातात, आधार नंबर चुकला असेल तर फॉर्म मंजूर होतो पैसे दुसऱ्याला जातात. आपल्या चॅनलवर ही खूप अगोदर आपण माहिती दिली होती आणि अशा प्रकारचं सर्वात मोठं प्रकरण काल 21 एप्रिल रोजी या लाडक्या बहिणीला पैसे मिळाले. आणि आता ही संपूर्ण देशभरात जी आहे ही अपडेट आता इथून पुढे येणार आहे, त्यात काही शक्यता नाही, पण हे नाही, डाऊट नाही. पण लक्षात ठेवा की पहिल्यांदा आपल्या चॅनलवर तुम्हाला मी दाखवत आहे हे संपूर्ण काय झालेलं आहे प्रकरण वगैरे. मग झालं असं की तिथले जे काही जिल्हाधिकारी आहेत बघा, अत्यंत चांगलं काम केलं त्यांनी, डॉक्टर मिताली सेठ यांचं नाव आहे बघा, जिल्हाधिकारी जे आहेत त्या नंदुरबारच्या, तर त्यांनी पण जे आहे याची दखल घेतली, तहसीलदाराला सांगितलं की साहेब तुम्ही ज्या या लाडक्या बहिणीच्या ज्या संदर्भात त्या लाडक्या बहिणीला लाभ मिळवून द्यायचा प्रयत्न करा, कारण ती ladki bahin लाभार्थी आहे योजनेची, पण त्यांचा आधार नंबर चुकला आहे, त्यामुळे त्यांना लाभ मिळत नाही, मागचे 9 महिन्यापासून लाभ मिळत नाही, म्हणजे एकूण 13,500 रुपये. मग झालं असं की जे काही तिथले तालुकास्तरीय यंत्रणा ज्या योग्य कारवाई त्यांनी केली आणि तिथले जे काही तहसीलदार आहेत दीपक गिरासे, तर यांनी ती त्यांच्या अंतर्गत ती कारवाई झाली आणि सोमवारी 21 एप्रिल 2005 रोजी, सॉरी 2025 रोजी श्रीमती रंजनाबाई सोनवणे यांना जे आहे त्यांच्या जे काही बँकेमध्ये जे आहे बघा, इथे लक्षात ठेवा, त्यांचा डायरेक्ट 13,500 रुपये, बघा व्यवस्थित बघा, 13,500 रुपयाचा धनादेश त्यांना प्राप्त झाला. परत सांगतोय त्यांना किती रुपये मिळाले, 13,500 रुपये. कोणत्या तारखेला, 21 एप्रिल 2025 रोजी. ही बाब अत्यंत महत्त्वाची, याच्यातनं माझाही अत्यंत एकदम व्हॅलिड प्रश्न आहे सरकारला पण, की सरकार बाकीच्या लाभार्थ्यांचे ज्यांच्या आधार कार्डमुळे लाभ थांबलेला आहे त्यांनाही पूर्ण पैसे मिळतील का आणि द्यावेत, कारण त्याही लाडक्या बहिणींना ऑब्व्हियसली सरकार सकारात्मक आहे लाडक्या बहिणीच्या संदर्भात, त्यामुळे नक्कीच देईल. बऱ्याचशा लाडक्या बहिणींचा जानेवारीचाच हप्ता नाही आला, बऱ्याचशा लाडक्या बहिणींचा फक्त डिसेंबरचाच हप्ता नाही आला, त्यांनाही मिळावेत. आणि सर्वात महत्त्वाची बाब याच्यातनं हीही कळत आहे की यांना 9 महिन्याचे जर पैसे दिले जात असतील तर याचा अर्थ आजही सरकार मागचे जे काही पैसे आहेत आपले उरलेले, काही एखाद्या लाडक्या बहिणीला जर फॉर्म यांचा ऑब्व्हियसली यांचा फॉर्म मंजूर झालेला असणार आहे 31 ऑगस्टपूर्वी, बरोबर, पण अशा लाडक्या बहिणी ज्या आणखी प्रतीक्षेत आहेत त्यांनाही लाभ मिळण्याची या डिसिजनमुळे किंवा या निर्णयामुळे आशा ज्या आहेत आता मावळल्याच्या परत त्यांच्या फुललं म्हणजे एकदम त्यांना आशादायी झालेल्या आहेत त्या की इथून पुढे त्यांना देखील लाभ जे आहे मिळण्याची शक्यता दाट आहे आणि देण्यात पण यावा, कारण की सर्व लाडक्या बहिणींना समान जे आहे न्याय मिळावा. ज्या लाडक्या बहिणीचा आधार कार्डमुळे नाव चुकीचं गेलं असेल तर त्या बिचारीला पूर्ण लाभ मिळावा. ज्या लाडक्या बहिणीचा एखादाच हप्ता बाकी असेल आणि उदाहरणासाठी सांगतोय, सर्व हप्ते आले आणि अचानक जानेवारीचाच हप्ता नसून आला आणि बाकी मागचे बी आले आणि पुढचे आले, फक्त जानेवारीचाच ना आला, सर्व हप्ते आले फक्त डिसेंबरचाच ना आला, मागचे आले पुढचे आले, अशा एखादा एक हप्ता जर राहिला असेल तर त्या लाडक्या बहिणीला पण त्याचा लाभ मिळावा, एवढीच विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी काही कारवाई केली तर या संदर्भात सरकारचं अभिनंदन की सरकारने या लाडक्या बहिणीला त्या लाभार्थीला न्याय मिळवून दिला आणि त्यांना लाभ मिळाला. ज्यांच्या जे चक्रा होऊ लागल्या की कधी मिळतोय कधी मिळतोय यासाठी त्यांनी प्रचंड चक्रा मारल्या बरं का. त्यानंतर त्यांचं प्रकरण हे जे आहे मीडियामध्ये आलं आणि मग फायनली त्यांना लाभ मिळाला. तुर्तास लक्षात ठेवा, आपल्यासाठी खूप महत्त्वाची न्यूज म्हणजे मागचे जे पैसे आहेत असं जर कुणा एखाद्या लाडक्या बहिणीच्या बाबतीत जर झाला असेल तर त्यांना नक्कीच त्यांना सर्व त्यांचा लाभ ज्यावेळेस फॉर्म मंजूर झालेला आहे त्यावेळेसपासून मिळण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबेल. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये टाका मला आणि विचारा काही जर तुम्हाला समस्या असेल तर. पण लक्षात ठेवा, व्हिडिओ जास्तीत जास्त जे आहे लाडक्या बहिणींना शेअर करा आणि जास्तीत जास्त जे आहे आपला व्हिडिओ जास्तीत जास्त जे लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचला पाहिजे, कारण की एकमेव चॅनल आहे जे तुमच्या हक्काच्या बाजूने बोलत आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.